मी अनेक वेळा हा फक्त अ, ह्या इलेक्शनसाठी सीमित नाही, पण गेले दहा वर्ष सातत्याने मी स्वतः लोकसभेमध्ये मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या जे आरक्षणाची मागणी आहे त्याच्यासाठी मी वारंवार बोललेले आहे. या देशामध्ये सगळ्यात जास्त आरक्षणाची मागणी ही कोणी केली असेल तर आदरणीय पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलेली आहे. आणि सातत्याने मी केंद्र सरकारला विनंती करत आले की देशामध्ये अनेक राज्य आहेत, अनेक घटक आहेत ज्यांना आरक्षण पाहिजे, एक कॉम्प्रिहेन्सिव्ह बिल आणा. त्या कॉम्प्रिहेन्सिव्ह बिलच्या माध्यमातून तीन चार पाच दिवस चर्चा करू, सगळ्यांचं एकमत करू आणि सगळे एकत्र मिळून आपण हा प्रश्न सोडू. जे कुणाचं राज्य असेल ते मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त सर ज्या समाजांना आरक्षण देईल त्या सरकारच्या मागे आम्ही ताकदीने उभं राहू.